अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल आजाद मैदानावर श्री गणरायाची आरती पाटील यांच्या हस्ते संपन्न लुट निगो पूले चंदी आपेगा थेलेवने ने मुन्मा भूद्वी तुट्णावाधी तश्लमा भे मारी शेमा भे मार कमल्मा भूदी तेलेवने लुट्णावाधी די גאַנצע וועלט איז געווען אין אַן אומגעמוטערן צייט